बारामतीतील आचार्य कुटुंबावर काळानं घाला घातलाय. 24 तासात दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये या कुटुंबातील चौघांचा मृत्यू झालाय. दोन नाती आणि पोटचा मुलगा हिरावल्याची बातमी कानावर येताच कुटुंबातील आजोबांनीही त्या धक्क्यानं जीव सोडलाय. आचार्य कुटुंबाच्या तीन पिढ्या 24 तासात काळानं हिरावल्या.
बारामतीतील मोरगाव रस्ता अखंड रहदारीचा रस्ता. याच रस्त्यावर महात्मा फुले चौकात रविवारी एक भीषण अपघात झाला. आपल्या दोन मुलींसह दुचाकीवर जाणाऱ्या ओंकार आचार्य यांच्या दुचाकीला मालवाहू डंपरनं चिरडलं. या अपघातात ओंकार यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांच्याबरोबर दुचाकीवर असलेली त्यांची 10 वर्षांची मोठी मुलगी सई आणि 4 वर्षांची चिमुकली मधुरा गंभीर जखमी झाल्या. प्रत्यक्षदर्शींनी त्यांना दवाखान्यात उपचारांसाठी पोहोचवण्याआधीच दोघींचा मृत्यू झाला. एकाच कुटुंबातले तिघेही या अपघातात गेल्यानं संपूर्ण बारामतीत हळहळ व्यक्त केली जातेय.
गेले 10 वर्ष आम्ही सातत्याने नगर परिषद बारामती यांच्याकडे पाठपुरावा करून स्पीड ब्रेकरची मागणी होती आमची, पण ते वारंवार हा राष्ट्रीय राज्यमार्ग आहे असं सांगून टाळाटाळ करत होते. आज आमच्या खंडोबानगरमधील स्थानिक मधील हा 7वा बळी गेला तरी सुद्धा प्रशासनाला जाग येत नव्हती. त्यामुळे आज सर्व खंडोबानगरमधील ग्रामस्थ यांच्या वतीने रास्ता रोको करण्याचा निर्णय घेण्यात आला.
या अपघातानंतर खंडोबा नगर परिसरातील नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेत महात्मा फुले चौकात ठिय्या आंदोलन केलं. पोलीस प्रशासनानं या ठिकाणी उपाययोजना करून तात्काळ या चौकात गतिरोधक बसवावेत अशी मागणी या आंदोलनकर्त्या नागरिकांनी केली.
इथं या चौकामध्ये, महात्मा फुले चौकामध्ये, खंडोबा नगर येथे खूप ह्याच्या आधी ऍक्सिडेंट झालेले आहेत व अनेक लोकांचे जीवित गेलेलं आहे. तरी प्रशासनाने आतापर्यंत स्पीड ब्रेकर किंवा इथं पोलीस थांबणे किंवा ट्रॅफिकचं नियोजन हे काही झालेलं नाही. त्यामुळे आम्ही सर्व खंडोबा नगर नागरिकांच्या वतीने आज रस्ता रोको करत आहोत. सर्व युवकांनी हा निर्णय घेतलेला आहे की अजून किती जीव आपण गमवायचे आपल्या भागातील. या कुटुंबातील 4 लोक आज दगावलेले आहेत, त्यांच्यावरती काय परिस्थिती आहे त्या कुटुंबालाच माहिती आहे. आम्ही सगळेजण त्यांच्या दुःखात सहभागी आहोत. जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
दुचाकीच्या धडकेत वडिलांसह दोन मुलींच्या मृत्यूनं शहर हळहळत होतं. आचार्य कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असताना या कुटुंबावर आणखी एक आघात झाला. या अपघाताचा धक्का सहन न झाल्यानं मृत ओंकार यांचे वडील राजेंद्र श्रीनिवास आचार्य यांचाही मृत्यू झाला. ते निवृत्त शिक्षक होते. आचार्य यांच्या घरातील 4 जण 24 तासांच्या आत मृत्युमुखी पडले आणि 3 पिढ्या एका आघातानं काळानं हिरावून घेतल्या. झी 24 ताससाठी जावेद मुलाणी, बारामती.